नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्न पुरवठा विभाग भरती महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर उद्यापासून परीक्षा चालू होत आहेत, त्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. जगातील सर्वात उंच लढाऊ विमानतळ कुठे बनवण्यात येणार आहे? तर लडाख येथे जगातील सर्वात उंच लढाऊ विमानतळ बनवण्यात येणार आहे. नेक्स्ट, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर ओडिसा या राज्याने मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना सुरू केलेली आहे, ओडिसा राज्याने. नेक्स्ट, सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? तर बारडोली सत्याग्रह हा सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेला आहे. नेक्स्ट, सन 2017चे हिंद केसरी खालीलपैकी कोण आहेत? तर सुमित कुमार हे सन 2017चे हिंद केसरी आहेत, सुमित कुमार. नेक्स्ट, भारतात केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन संस्था कोठे आहे? तर म्हैसूर येथे भारतात केंद्रीय अन्न तंत्रज्ञान संशोधन संस्था आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणते पर्वतरांग आहे? तर सातपुडा ही पर्वतरांग महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर आहे, सातपुडा पर्वतरांग. नेक्स्ट, चित्रकूट धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर इंद्रावती नदीवर चित्रकूट धबधबा आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? तर ओझर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये विमानांचा कारखाना आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणाला आधुनिक भागीरथ असे म्हटले जाते? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांना आधुनिक भागीरथ असे म्हटले जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो? तर क्षय या रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो. नेक्स्ट, महाराष्ट्रात रिकाम्या जागा अन्नधान्याचे प्रमुख पीक आहे. तर ज्वारी या अन्नधान्याचे प्रमुख पीक महाराष्ट्रामध्ये आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला आहे? तर 1 फेब्रुवारी 2014ला राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा लागू करण्यात आलेला आहे, 1 फेब्रुवारी 2014ला. नेक्स्ट, मानवी हक्क आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर मध्य प्रदेश हे मानवी हक्क आयोग स्थापन करणारे पहिले राज्य आहे. नेक्स्ट, कोणता महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? तर रयतवारी या महसूल पद्धतीमध्ये शेतकरी जमीन मालक बनलेले आहे, रयतवारी या. नेक्स्ट, ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणता प्रांतात झाला? तर मद्रास मुंबई या प्रांतामध्ये ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ झालेला आहे, मद्रास मुंबई या प्रांतामध्ये. नेक्स्ट, न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी दिलेल्या कुठल्या देशात सुरू झाले? तर नेक्स्ट, कॉमनवेल व न्यू इंडिया हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर डॉक्टर ॲनी बेझंट यांनी कॉमनवेल व न्यू इंडिया हे वृत्तपत्र सुरू केले होते. नेक्स्ट, चिल्का सरोवराचा प्रदेश खालील कोणत्या त्रिभुज प्रदेशादरम्यान स्थित आहे? तर महानदी आणि गोदावरी या त्रिभुज प्रदेशादरम्यान चिल्का सरोवर प्रदेश स्थित आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय नौदल दिन म्हणून खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर 4 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय नौदल दिन म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट, भारत जगात युनेस्कोच्या वारसा स्थळे यादीत कितव्या क्रमांकावर आहे? तर भारत हा जगात युनेस्कोच्या वारसा स्थळा यादीमध्ये 6व्या क्रमांकावर आहे, स्थळे यादीमध्ये. नेक्स्ट, मुस्लिम लीग व काँग्रेस यांच्यात झालेला करार कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर लखनौ करार या नावाने मुस्लिम लीग व काँग्रेस यांच्यात झालेला करार प्रसिद्ध आहे, लखनौ करार या नावाने. नेक्स्ट, सामाजिक विषमता दूर करण्यासाठी केरळमध्ये श्री नारायण धर्मपाल योगम या संस्थेची स्थापना कोणी केली? तर नारायण गुरु यांनी सामाजिक विषमता दूर करण्यासाठी केरळमध्ये श्री नारायण धर्मपाल योगम या संस्थेची स्थापना केलेली आहे नारायण गुरु यांनी. नेक्स्ट, भारतात आल्यानंतर गांधीजींनी पहिली चळवळ कुठून घडवून आणली? तर चंपारण्य येथे भारतात आल्यानंतर गांधीजींनी पहिली चळवळ घडवून आणलेली आहे, चंपारण्य. नेक्स्ट, डोंगराच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर गोपाळ गणेश आगरकर यांनी डोंगराच्या तुरुंगातील आमच्या 101 दिवस हा ग्रंथ लिहिलेला आहे, गोपाळ गणेश आगरकर यांनी. नेक्स्ट, मद्रास प्रांतात विधवा पुनर्विवाह चळवळ कोणी सुरू केली? तर वीरेश लिंगम पंतलू यांनी मद्रास प्रांतात विधवा पुनर्विवाह चळवळ सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.